नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. दुपारचे दोन वाजलेले आहेत आणि माझ्या हातात हा चहाचा कप. तुम्हाला आश्चर्य वाटेल ना मैत्रिणींनो, माझी वर्षानुवर्षाची सवय आहे बरं का. दुपारी दोनचा चहा घेतल्याशिवाय अंगात आळसच जात नाही. खरं सांगू का तुम्हाला, मिस्टर नोकरीवर असतानापासूनची सवय. सकाळीच लवकर जेवण व्हायची, हे कामावर जायचे निघून आणि नंतर बारा वाजेपर्यंत सगळे कामं आटोपायची, मुलं शाळेत जायची आणि बाराला काम झालं की थोडं आपण लोळतोच ना, अंग टाकून थोडं अंथरुणात लोळायचं, एक डुकली घ्यायची आणि एक दीड तास आराम झाला की दीड ते दोनच्या दरम्यान उठून असा चहा घ्यायचा. मैत्रिणींनो, आपली जी सवय आहे ना ती आपणच जोपासायची, हो की नाही? पूर्वी म्हणायचे चार वाजले वेळ झाली चहा पिण्याची, पण माझी मात्र खरी दुपारची वेळ म्हणजे दोनचा चहा बरं का. दोनच्या चहाची लज्जत काही औरच असते. कुणी घरात असो नसो मी आपली कबर चहा करून घेते. एवढं काय, माझ्या लेकीकडे गेलं की तिलाही माहीत आहे, हं आई आम्ही बसतो जेवायला, तुझा चहा ठेवते बरं का. तुम्हाला सांगू का, त्यांच्याकडे सकाळी नऊची नाश्त्याची वेळ आणि दुपारी दोनची जेवणाची वेळ, एक ते दोनमध्ये जेवण त्यांचं. आणि आम्हाला सवय काय, अकरा वाजता जेवण करायचं आणि दुपारी दोन वाजता चहा घ्यायचा. मैत्रिणींनो, अशा आपल्या छोट्या मोठ्या सवयी पण नेहमी आपणच जोपासायच्या, हो की नाही? काय म्हणताय तुम्ही? सध्या थंडी पण खूप आहे आणि थंडीचं चहाची लज्जत तर काही औरच आहे. माझ्या सुनेनी सुंठ, मिरे, लव विलायची, लवंग सगळं घालून मस्त चहाचा मसाला करून ठेवला आहे. एक चमचाभर मसाला त्या चहामध्ये घालायचा आणि हा असा मग भरून चहा अगदी निवांत प्यायचा. हा महिनाभर तर थंडीचा कडाका जाणवतच आहे. कितीही थंडी पडली तरी आपल्याला लवकर उठावंच लागतं, हो की नाही? लवकर उठून ठराविक वेळेला आंघोळ, देवपूजा करून आपलं कामाला लागलं म्हणजे, आणि रोजच्या दिवस रोजची रोज कामं वेळेवर होतात, हो की नाही?
आता उद्या आमच्याकडे पाहुणे येणार आहेत. पाहुणे म्हणजे घरचेच आहेत, माझे दीर, जाऊ, तिची मुलगा, सून सगळे माहूरच्या देवीला येत आहेत आणि तिकडनं ते आमच्याकडे येणार आहेत. त्यामुळे उद्या थोडीशी तयारी करायची, उद्याची चटण्या वगैरे करून ठेवायच्या, बाकी सगळी साफसफाई करायची. आज तीच गडबड सुरू आहे. सुनेची तर सकाळपासून गडबड सुरू आहे. सकाळीच लवकर ती शाळेत जाते. मला सांगून गेली, आई आल्यावर आपण हे करूया बरं का. हो हो चालेल चालेल, मी तयारी करून ठेवते असं म्हणून मी आपली तयारी करून ठेवते आणि मग ती करते. मैत्रिणींनो, सून असल्यामुळे एकदम रिलॅक्स आहे बघा, ती अगदी सगळं आवडीने करते. फक्त आपण तयारी करून द्यायची आणि निवांत बसायचं. या वयामध्ये कसं पाहुणे येणार, झटपट करा, आवरा, हे करा ते करा, असं होत नाही हो आपल्याला, हो की नाही. आणि सून समजूतदार मिळाली तर हे मात्र सगळं ती सांभाळून घेते. नोकरी करूनसुद्धा सांभाळते बरं का ती. तुमचंही असंच असेल नाही का मैत्रिणींनो? साठीनंतर थोडंसं शरीर सुस्तावल्यासारखंच होतं. बाकीची घरातली कामं, पूर्वी कसं आपण बराबर घरातली कामं करायचो, बैठक आवरायची, झटकून घ्यायची, हे करायचं ते करायचं असं आपल्याला असायचं. पण हल्ली तसं होत नाही बघा. मुलं करतात, सुना करतात, त्यामुळे आपण त्यात नाही लक्ष दिलं तरीही चालतं. फक्त थोडीफार आपण मदत करायची त्यांना, बाकी मग ते सगळं सांभाळून घेतात, हो की नाही? तुमचंही असंच असेल ना मैत्रिणींनो? आज चहा पिताना थोड्याशा गप्पा मारा वाटल्या मला. बरेच दिवसात गप्पा मारल्याच नाहीत. माझी एक मैत्रीण परवा भेटली होती. ये ना गं सुहासिनी, किती दिवस झाले तुला येऊन. मी म्हटलं मी येत नाही, फक्त दुपारच्या वेळेला मोबाईल लावून माझा मोबाईल बघत जा, मी लगेच तुला भेटेन. तिला हसू आलं. अहो कुठे कोणाला जाण्याला वेळ आहे, मी जायचं तर ती घरी पाहिजे, ती घरी असेल तर मी जायला पाहिजे तेव्हा, हो की नाही? कुठे आपण वेळा पाळत बसायच्या. आपल्याला हे मोबाईल हे माध्यम अत्यंत चांगलं आहे, केव्हाही आपण उघडू शकतो, घरी बसून बघू शकतो, हो की नाही? आणि रोज भेट होते आपली, रोज नवीन नवीन गोष्टी कळतात. मैत्रिणींनो, तुम्हालाही खरंच वाटतं ना असं? मोबाईल सगळ्यांनी जे जसे त्याचे चांगले फायदे आहेत तसे वाईटही फायदे आहेत, पण चांगल्या चांगल्या गोष्टी आपण आचरणात आणल्या पाहिजे. जे चांगलं आहे ते त्यात बघितलं पाहिजे, हो की नाही? त्यामुळे आपलाही वेळ आनंदात जातो आणि दिवसही छान जातो. मैत्रिणींनो, चला तर मग भेटूया परत. आजचा हा माझा दुपारचा दोनचा चहा तुमच्याशी गप्पा मारताना आणखी लज्जतदार झाला बरं का. भेटूया, बाय.